नमस्कार मंडळी, आज होणार आहे भाऊच्या धक्क्यावरती संग्राम चौगुले यांची होणार आहे जोरदार शाळा. तर पहिल्यांदाच वाईल्ड कार्ड एंट्री करणाऱ्या संग्राम चौगुले यांची आज शाळा घेतली जाणार आहे. नमस्कार मंडळी, Entertainment World YouTube चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. वाईल्ड कार्ड एंट्री घेऊन आलेले संग्राम चौगुले यांच्यावर भडकलेले आहेत भाऊ, कारण त्यांचा गेम काहीच दिसलेला नाही. नक्की काय म्हणाले जाणून घेण्या अगोदर छोटीशी विनंती, चॅनलवर नवीन असल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कृपया बेल आयकॉन प्रेस करा. तर मंडळी, भाऊ संग्रामला असं म्हणाले की संपूर्ण महाराष्ट्राला वाईल्ड कार्ड एंट्रीची अपेक्षा होती आणि वाईल्ड कार्ड एंट्री झाल्यामध्ये घरामध्ये काहीतरी बदल पाहायला मिळतील, परंतु तसं काहीच झाले नाही असं भाऊ म्हणतात. संग्रामला असं म्हणतात की तुमच्याकडून खूप अपेक्षा होत्या महाराष्ट्राच्या आणि तुम्ही त्या सगळ्या फ्लॉप केलेल्या आहेत. भाऊ संग्रामला असंही म्हणतात की तुमची वाईल्ड कार्ड एंट्री तर झालेली आहे, परंतु तुम्ही घरामध्ये काहीच दिसत नाही, तुमचा गेम शून्य आहे. तर मंडळी, संग्राम चौगुलेची बँड वाजवत भाऊकडे असंही म्हणतात की तुमची वाईल्ड कार्ड एंट्री तर झालेली आहे, परंतु तुम्ही त्याची वाईल्ड कार्ड एंट्री केलेली आहे, म्हणजे वाईल्ड कार्ड एंट्री करूनही तुमचा काहीच उपयोग नाही. तर भाऊच्या धक्क्यावरती संग्रामची देखील कान उघडणी होणार आहे आणि या भाऊच्या धक्क्यातून संग्राम नक्कीच नेक्स्ट वीकमध्ये काहीतरी चांगलं खेळेल अशी सर्वांना अपेक्षा आहे. तर मंडळी, संग्रामने घरामध्ये एंट्री करताच खूप जोरदार आणि चांगला टास्क कंप्लीट केला होता. एंट्री तर जोरात झाली, परंतु संपूर्ण आठवडा तो घरामध्ये शांत असल्याने भाऊ त्याला खूप बोलले आहेत. म्हणजेच एकूण आजच्या भाऊच्या धक्क्यावरती संग्रामची चांगलीच बँड वाजणार आहे असं दिसून येत आहे. तर तुम्हाला याबद्दल काय वाटतं कमेंटद्वारे आम्हाला नक्की सांगा. अशाच अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.